काय रे बरं, काय आणला?
चिंबोरी आणला
चांबुरा बघ,
हे बघ चिंबरा बघ
या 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 या,
हाय हाय चिंबोऱ्या.
कसा माल
पक्क्या पन्नास एक चिंबोऱ्या घेऊन आलो रे.
अजून जायचं
हो जाम आहे चिंबोऱ्या.
ही बघा कसली साईजची चिंबोरी आहे. आणि कारलाय पक्का काम. ही बघा कसली हाणले सपाटी.
टेंग्या टेंग्या
एक नंबरचा माल भेटलेला आहे, पक्की चिंबोरी.
चला बाहेर निघा.
या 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 या
घ्या जरा घ्या. बाबा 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 या काय एवढ्या.
या, मस्त मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या. नमस्कार मित्रांनो, आमच्या मजेसाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी आज पुन्हा एकदा आलोय आपण येसदे गावामध्ये आणि आपल्या सनीकडे. आणि हा बघा, हा प्रो कबड्डीचा स्टार प्लेअर निखिल शिर्के आणि हा सनी ठाकूर आणि ही आपली सगळी पब्लिक.
आणि हा सनी ठाकूर.
पब्लिक
पब्लिक
आणि आज आपण आलोय पहिल्या पाऊस आणि आज आपण आलोय पहिल्या पावसातील खेकडे पकडायला.
bro, hi bro, hi bro. पडला तर आम्हाला उचला लागल.
खेकडे म्हणजे साई चिंबोरी.
पाऊस कुठं आहे?
पंधरा रुपये, पंधरा रुपये एक चिंबोरी, पंधरा रुपये.
तर चला आज आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात ते आपण पाहूया. आणि आज पब्लिक बघताय, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ जण आम्ही आलेलो चिंबोऱ्या पकडायला. तर चला
आज आहे ना चिमोऱ्यांचा काम आपल्याला पंचवीस करायचं आहे. किती?
पंचवीस.
पंचवीस नाही तर पन्नास अशी आहे हो आमच्यात कला.
एवढ्या मोठ्या सत्तर गेल्या, सत्तर.
ठीक आहे, चला सत्तर गेल्या जातं, त्यातले वीस तरी धरू आपण, वीस तरी धरू.
हे बघ, ही भरायची आहे.
चला काम पच्चीस. आणि गेल्या वर्षी जो व्हिडिओ झाला होता तो पण इथनाच सुरू झाला होता.
बरोबर ना?
आणि आज पुन्हा एकदा काका आपल्याला आज चिंबोऱ्या धरून दाखवतील. आणि आज कसं आहे, त्यावेळी भरपूर पाऊस पडलेला आणि आज पाऊसच नाहीये, तरी पण बिना पावसाचे आपण चिंबोऱ्या कशा धरतात ते तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. आणि पहिलीच चिंबोरी गारद केलेली आहे सनीनी.
बाबा वन बघ जाम आहे बघ, आई जाम
जाम गोल आहे.
ओ
खोल बघ.
हो सनीदा, वेल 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 वेल.
हो, ही बघा पहिली चिंबोरी आपल्या खात्यामध्ये जमा झालेली आहे.
ती बघ, ती बघ, ती बघ, हा
ती बघा, ती बघा
कुठं आहे?
खालते आहे, तिथं खालते आहे तुमच्या पुढ्यात.
कुठं आहे.
ती बघ, तिथंच आहे.
ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा,
बारीक आहे ते.
अरे इथं आहे बारी.
ही बघा, ही
हे मोठी
धर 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 धर
बघा, ही बघा,
घे.
हे बालदे आणले काय?
कोणती घे.
ही बघा. आपण एक मस्तपैकी चिंबोरी धरले.
कुठं मला दाखव,
काय तुम्ही पण हे केलं बाबा. कोणती आणि मोठी
मला दाखव नाही तर.
पुढे थांब.
दोन चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आणि काय
हे बघ, हे बघ.
हा धर धर. हा, आणि पुन्हा एकदा काकांनी
लेव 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 लेव
इथंच गेलास ना?
लेव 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 तिसरी चिंबोरी.
लेव लेव. थांब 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 ह्याची मुलं थांब.
कारण हा आणि इथनं बॅटरी मारून गेला हो, मग काय बघितलं?
आणि थंब आणि काय करतस?
खाली खाली थांब.
ती बघा ती बघा, धर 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 राहुल धर राहुल धर.
हा धर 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 धर.
आ कडक मध्ये राहुलने एक धर दाखव.
ओके बाय.
हे बघा मस्त साईजची राहुलने एक धरलेली आहे. ते खालनाच. आणि मस्त साईजची अजून एक चिंबोरी दिसलेली आहे आणि काकाने कचकन धरली तिला.
धर धर धर.
काका कोसलवली.
कोसलवली तिला, कोसलवली मी. हावला बावला बैल बैल भोजन कारके मोडले. हा
हम्म
हे आता ह्यांना खाली भेटे ना पाण्यात.
ते काय बॉम्बला लागलं. हे बघ हे बघ राहुल,
हा धर. हाय काय पोचला
ठीक आहे कोसलं. दाखव इकडं दाखव इकडं.
एक नंबरचा माल.
एक नंबरचा माल भेटलेला आहे, पक्की चिंबोरी.
हा छोटी चिंबोरी. हे हे दाखवून भेटू ना बघ शोध सागर
हो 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 थांब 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 थांब.
पोचला.
ही बघा कसली साईजची चिंबोरी आहे. थांब रे जरा. ही बघा कसली मस्त साईजची चिंबोरी भेटलेली आहे. सगळ्या पिल्लवाले आहेत आणि त्या पिल्लवाले आपण घेतोय, कारण की आपल्याला ह्या चिंबोऱ्यांची इन्व्हॉल्व आपल्या एरियामध्ये करायची आहे.
हा सापड आहे जरा. बॅटरी तुझ्या पाहिलं असतोस तू आता आलता सरळ.
बॅटरी का बंद होतं.
बघ जरा.
आणि आमची अर्धी पब्लिक आता तिकडे गेले आणि आपण दोघेच इकडे आलोय. तर आता आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात ते बघूया. जर आता इथं काय नाही भेटल्या तर आपण जाऊन त्यांना जॉईन करू.
फुल आहेत मोठ्या.
हा वा पक्क्या चार चिंबोऱ्या झाल्या ना पक्क्या.
फुल मोठे
चला आपले जाम आहेत का?
आहे. आपण जास्त धरलं वाटतं. मग त्यात मोठ्या पण आहेत आपल्या.
आपले जाम आहेत त्यांच्यापेक्षा. आणि कारलाय पक्का काम. ही बघा कसली हाणले सपाटी डेंगरी
टेंग्या टेंग्या
बघू बघू बघू, हात घालते का, हात घालते का?
सगळी पिला बिला सोरलेली आहे. <laughs> हा दाखवा दाखवा दाखवा. ओ नो, चावली
खाय लिया
थोडासा खाली या,
थोडा तरी नॉर्मल अकरा डसा लिया
नॉर्मल डासा लिया. हम्म
आपटो नका.
आपटा दिया.
आपतो नका मरल ती. मग
थांब एक मिनिट थांब.
म्हणा तुम्हाला बॅटरी दाखवते म्हणा.
इधर दिखाओ केली के ऊपर पाय दो.
हा देव
इधर आओ.
हे बघ हे बघ.
अरे शाळेच्या गावात तुझे गेली
हा गेली.
एवढी
कुठे गेली ती बघा. हा भेटली ना,
लेव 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 लेव.
भेटली ना. ले मांग मांग
मांग मांग का
हम्म थांब उधर बैटरी मार मार देव.
मैं मार रहा है, ये देखा है ये क्या, मैं मैं बैटरी मार रहा है, आपको दिखाएगा मैं परफेक्ट, पक्की दिखाएगा पक्की.
थांब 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 थांब, पक्की नहीं इधर मिलेगा सब माल मालवा है इधर.
इधर इधर मड़वा है, पाय नहीं देता मैं,
तो पाय देव मत, पाय देव मत, मत देव मत देव.
अजिबात नाही देता मैं.
बड़ा होएगा इधर लड़का.
हम्म
शौरा किधर गया रे मागुरा? चावरा चावरा. आता जान देव, चल इधर आओ.
वर वरती आहे ना पर्या,
अरे पानी नहीं है ना,
ती बघा ती तिकडे कोपऱ्यात गेली बारीक.
गेली
हम्म
जान देव उसको, जान देव
चलो आगे कुछ.
ले. ये बाद में नहीं है, ये बाद में कुछ नहीं मिलेगा, नीचे जाना पड़ेगा.
हा खाली चला, इकडच्या बांधाला चला खालच्या.
नीचे बाद में.
आणि बराच फिरल्यानंतर आपला चिंबोऱ्यांचा एंड झालेला आहे. हे किती पकडल्या?
एंड नाही नाही एंड नाही
नाही झालं अजून?
दाखव इकडं.
हा
आम्ही किती पकडले दाखव.
हे बघ फुल
हे बघा, ह्याही किती चारच तेवढ्याच आहेत रे.
चार ना आठ आहेत.
जाम पकडल्यात रे.
अरे हमका माल देखवा
हाय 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 रे.
देखवा.
आमच्या पण आई असो
काय असं कुठं आलास रे तू?
असं कुठं आला तू?
मालवा.
यांना काय नाही भेटलं, यांना चार पाचच भेटले नाही, टाकले आमच्या पिशवीन.
हा.
नाही, आठ आहेत, आठ आहेत.
आठ भेटले यांना.
चला बाहेर निघा.
या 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 या
घ्या त्याला घ्या.
घ्या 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 घ्या.
बाबा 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 या काय येऊया.
मस्त मोठ्या साईजच्या चिंबोऱ्या.